नुकताच आपण जो शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक सुरू केला आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते, त्याची चर्चा होती आहे. मुंबई नवी मुंबई एअरपोर्टची चर्चा होती आहे, कोस्टलची चर्चा होती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या वातावरणाची आणि इन्फ्रास्ट्रक्चर, महाराष्ट्रात असलेली कनेक्टिव्हिटी, स्किल्ड मॅनपॉवर आणि उद्योगाच्या बाबतीमध्ये असलेलं महाराष्ट्र सरकारचं धोरण, या बाबतीमध्ये जगभरातले जे लोक आपल्याकडे आले ते खुश आहेत. आणि सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, त्याचबरोबर अनेक आपण ज्या सोयी सुविधा देतोय या बाबतीत देखील सकारात्मक चर्चा या दोन दिवसामध्ये झाली.